नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कांदा टोमॅटोचं बेसन चीज थालिपिठ. तोंडाला स्वाद नसेल तेव्हाही आपण हे झटपट बेसनाचं थालिपिठ बनवू शकतो. वरून चीज घातलं की अजून मुलांनासुद्धा फार आवडतो. स्नॅक्ससाठी किंवा ब्रेकफास्टसाठी झटपट तयार होतो. सुरुवात करूया. तर बेसन चीज थालिपिठ बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी भरून चणा डाळीचं पीठ घेतलंय किंवा बेसन पीठ. बेसन पीठ मी एकदम अलगद हाताने भरलं आहे. तुम्ही एकदम दाबून गच्च भरून सुद्धा चणा डाळीचं पीठ घेऊ शकता किंवा एखादं भांडं सेट करून कमी जास्त तुमच्या आवडीनुसार एखादं मोठं भांडं भरूनही बेसन घेऊ शकता. आता एका खोलगट भांड्यात मी हे बेसन घातलं, चणा डाळीचं पीठ ओतून घेतलं वाटीतलं. त्यानंतर इथे आपण एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतला. त्यानंतर टमाटा घेतला बारीक चिरलेला, सोबतच चिरून घेतलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरची, अद्रक लसूणचा असा ठेचा करून घेतला. 2 ते 3 हिरवी मिरची, 2 ते 3 लसण पाकळ्या आणि एक पाव इंच आल्याचा असा ठेचा केला. त्यानंतर आता बेसनात मी कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरचीचा ठेचा आणि वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घातली. आता यात घालूया एक अर्धा ते पाव चमचा एवढी हळद. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ आणि अर्धा ते पाव चमचा एवढी लाल मिरची पावडर. मिरची पावडर, हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे अर्धा चमचा एवढा ओवा घालून घेतला आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात आता. तर चमच्याच्या मदतीने मी असं हे सर्व मिक्स करून घेतलं. आता यात घालूया थोडंसं पाणी आणि थोडं थोडं पाणी घालूनच हे मिक्स करायचं. सुरुवातीला थोडंसं पाणी घातलं आणि मिक्स करून घेतलं तर अजिबात गुठळी होत नाही. तर असं थोडंसं पाणी घालून मी आधी मिक्स करून घेतलं, पुन्हा थोडंसं घातलं, मग या पद्धतीत केलं आणि आता अजून थोडंसं पाणी घालतीये. हे पहा, म्हणजे थोडंसं जर आपण पातळ केलं तर थालिपिठ थोडंसं पातळसर होतं किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला एकदम जाळीदार हवं असेल तर थोडंसं घट्टसरही करू शकता. आता एक 20 मिनिटं हे बेसन आपण मुरण्यासाठी ठेवूयात. आता इथे मी गॅसवर तवा ठेवून घेतला. आपलं बेसनही चांगलं मुरलं आहे. बेसन पीठही एक 20 ते 25 मिनिटं झालेत. आता तव्यावर पाणी आणि थोडंसं तेल घालून असं कॉटनच्या कपड्याने तवा पुसून घ्यायचा आणि तवा चांगला गरम होऊ द्यायचा. आणि मग आता आपण जे धिरडी टाकतोय तेव्हा गॅस थोडा मध्यम आचेवर करायचा, लो करायचा नाही, बारीक किंवा मंद आचेवर करायचा नाही, तर मध्यम आचेवर ठेवायचा. आणि मध्यम आचेवर करून असं गोलसर हे धिरडी किंवा थालिपिठ चमच्याच्याच मदतीने असं पसरवून घ्यायचं. हे पहा, जसं आपण डोसा पसरवतो तसाच अलगद हाताने हा पसरवून घ्यायचा, पण जास्त प्रेस करायचा नाही, नाहीतर तव्याला चिकटेल हे थालिपिठ. आणि आता वरून आपण घालूया चीज.
तर एक अद्रक किसायच्या किसणीने मी असं हे चीज किसून घेते. हे पहा, वरून असं चीज घातल्यावर अजून अर्धा ते 1 मिनटं चांगली जाडी पडू द्यायची, तरच आजूबाजूच्या कडांना तेल सोडायचं. नाही तेल सोडलं तरी काही हरकत नाही, तरीसुद्धा ही धिरडी पटकन आपल्याला उलट बाजू करता येते. तर आता तेल सोडून घेतले आणि तेल सोडल्यावर सुद्धा मी अर्धा ते 1 मिनटं हे धिरडी मध्यम आचेवर असंच भाजून घेतलं. हे पहा, आता पलटवून घेऊयात. हे पहा काय रंग सुरेख आला आहे, मस्त असा सुरेख रंग आला आहे. आणि वरच्या बाजूने सुद्धा आपण थोडंसं अजून चीज घालूयात. मुलांना ही धिरडी फार आवडतं, खायलाही मस्त लागतं चीज घातल्यावर. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण धिरडी मस्त असं भाजून घेऊयात. दुसऱ्या बाजूने सुद्धा अर्धा ते 1 मिनटं ही धिरडी भाजून घ्यायची आणि उलट पालट करून खमंग असे दोघं बाजूनी भाजून काढून घेऊयात. यावर आपण चीज घातलेलं एकदम उठून आणि खुलून दिसतं, मुलांनाही काहीतरी वेगळं असं वाटतं. आणि चीज बटर घातल्यावर ही धिरडी किंवा बेसन थालीपीठ मस्त होते. आता पुन्हा तवा आपल्याला मंद आचेवर करायचा नाही किंवा मोठाही करायचा नाही, मध्यम आचेवरच राहू द्यायचा, आपण अजिबात मंद आच करायची नाही. आणि थोडंसं तेल घातल्यानंतर तेलसुद्धा असं उलथाण्याने पसरवून घ्यायचं धिरडी सोडायच्या आधी, किंवा नाही तेल घातलं तरीही चालेल. धिरडी असं सोडून घ्यायचं आणि आपल्या आवडीनुसार जाड पातळ असं हे पसरवून घ्यायचं. वरून आता चीज घालून घेतलं. तर आता या धिरडीला मी आजूबाजूच्या कडेने तेलही सोडलं नाही, तरीही तुम्ही पाहू शकता पटकन उलट बाजूही पलटली जाते आहे. हे पहा, आणि रंगही फार छान येतो, सुरेख असा रंग आला आहे. तर या बाजूने सुद्धा मी तेल वगैरे काहीच सोडलं नाही, वरून चीज घालून घेऊयात अजून दुसऱ्याही बाजूने आणि मस्त असं उलटपालट बाजूने खमंग भाजून धिरडी काढून घेऊयात. फक्त धिरडी घालताना एकदम दाबून असं पसरवायचं नाही, तर अलगद हाताने गोलसर हे फिरून घ्यायचं. डोशासारखं आपण प्रेस करतो तसं नाही करायचं, अलगद हाताने हे पसरवायचं. मग अजून जर पातळ हवं असेल तर यात थोडंसं अजून पाणी घालून अलगद हाताने ही धिरडी पसरवून घ्यायचं किंवा थालीपीठ. तर हे पहा, आतमध्ये सुद्धा मस्त अशी जाळी आली आहे धिरडीला. हे पहा, तुम्ही पाहू शकता फार मस्त असं धिरडी झालं आहे किंवा थालीपीठ. हे धिरडी खायलाही फार छान लागतं. तुम्ही सॉससोबत किंवा कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता आणि यावर चीजही फार छान दिसतंय. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.